नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, पण म्युच्युअल फंड म्हणजे नेमकं काय हे आपल्याला माहिती आहे का? तर आज आपण समजून घेऊया म्युच्युअल फंड म्हणजे नेमकं काय असतं. तर म्युच्युअल फंड म्हणजे त्याच्या नावामध्येच सांगितलेलं आहे की म्युच्युअल म्हणजे काय, की सगळ्यांनी मिळून जमा केलेला फंड. म्हणजे तुमच्या आमच्यासारखे जे रिटेल इन्व्हेस्टर आहेत, ज्यांना आपला पैसा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायचा आहे परंतु तो डायरेक्ट एक्सपर्टीज नसल्यामुळे गुंतवता येत नाही, तर आपण एका एक्सपर्टला, म्हणजे जे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असते त्या कंपनीचे जे फंड मॅनेजर असतात ते त्या क्षेत्रातले एक्सपर्ट असतात आणि त्यांना आपण आपला पैसा देतो आणि आपला पैसा सगळ्यांचा मिळून ते लोक सेबीच्या मार्गदर्शक तत्वानुसार मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि त्या इन्व्हेस्टमेंट नंतर जी जी ग्रोथ होते ती ग्रोथमधला त्याची जी एन ए व्ही जी वाढते ती वाढलेली एन ए व्हीच्या हिशोबाने आपल्याला ते रिटर्न्सच्या स्वरूपामध्ये जेव्हा आपण ते म्युच्युअल फंड विकतो म्हणजे रिडीम करतो त्यावेळी आपल्याला त्याची फंड व्हॅल्यू मिळते. तर ही जी एक प्रोसेस आहे, हे हा जो फंड आहे याला म्हणतात म्युच्युअल फंड. तर मला असं वाटतं की आपल्याला आता म्युच्युअल फंड म्हणजे नेमकं काय हे थोडंसं याच्यातून समजलं असेल आणि आपल्याला जर आणखी काही प्रश्न असतील तर आपण मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. याचबरोबर मी ही जी सिरीज चालू केली आहे या सिरीजमध्ये तुम्ही अनेक फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स जे आहेत म्युच्युअल फंड रिलेटेड ते तुम्ही आता बघणार आहात येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. तरीसुद्धा तुम्हाला जर काही स्पेसिफिक प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच मला पाठवा आणि मी त्याचा नक्कीच विचार करेल आणि त्याच्याबद्दल त्याच्यावरती शॉर्ट्स बनवण्याचा प्रयत्न करेल. Thank you so much.